नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या रेसिपीमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत आहारावरचं आहारावर भाजून आलूचं भरीत. त्याच्यासाठी मी इथे आहार घेतलेला आहे, मस्त झालेला आहे, गरम गरम छान पेटलेला आहे. आता त्याच्यावर आपल्याला थोड्या गवऱ्या टाकून घ्यायच्या आहेत. मस्त वातावरण आहे या शेतामध्ये. आता मी याच्यावर थोड्या गवऱ्या टाकून घेते, म्हणजे आपले आलू भाजतात. खूप चवदार लागते हे आलूचं भरीत खायसाठी. मस्त पक्षी कल्ला करून राहिलेले आहेत, आवाज येऊन राहिला पक्ष्यांच्या कल्ल्यांचा. भरीत बनवण्यासाठी मी मध्यम आकाराचे सात आलू घेतलेले आहेत. आता हे छान आहारावर ठेवून देते असे. याला भाजायला थोडा वेळ लागते, वांग्यासारखी पटकन नाही भाजल्या जाते. कुकरमधल्यापेक्षाही वेगळी छान चव लागते याची. आता याला व्यवस्थित भाजून घेऊ आपण. आता दहा पंधरा मिनिट तरी लागतील याला भाजायला. आलू आपण एकदा पलटून घेऊ. भाजून राहिलेले आहेत चांगले. अशा पद्धतीचं भरीत तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, मस्त लागते खायसाठी. गॅसवरच्यापेक्षा आहारातली चव छान लागते. याच्यात थोडीशी हिरवी मिरची, कांदा भरपूर टाकला की आलूला पलटवून घेतलेला आहे. आता अजून भाजू देऊ याला छान. आलू मस्त भाजलेले आहे, बघा पूर्ण भाजलेले आहे. आता मी हे काढून घेते आणि याच्यावरची साल काढायची आहेत. पूर्ण साल काढून घ्यायची, नंतर फोडणी द्यायची आहेत आपल्याला. आलूची साल काढून घेतलेली आहे आणि चुलीवर कढई ठेवून दिलेली आहे मी आता भरीत फोडणी द्यायसाठी. कढई तापत आहे तोपर्यंत थोडीशी कोथिंबीर, चार हिरव्या मिरच्या आणि एक कांदा चिरून घेते बारीक. आता व्यवस्थित चिरून घेते मी, बारीक चिरून घ्यायचे आहेत मिरच्या.
आता कढईमध्ये तेल टाकून घेते मी. थोडंसं तेल टाकायचं, तेल तापू द्यायचं चांगलं. दोन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी खुडून, छान लागतात त्या भरीतमध्ये. तेल तापलेलं आहे, आता त्याच्यात जिरं मोहरी टाकून द्यायची. ते तडतडली की लगेच आपल्याला त्या लसणच्या पाकळ्या, त्याच्यासोबतच कांदा टाकून द्यायचा आणि हिरवी मिरची. आता हे भाजून घ्यायचं व्यवस्थित. तुम्ही हे भरीत एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसं वाटतंय तुम्हाला ते. कांदा भाजत आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कांदा भाजलेला आहे, आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद, थोडीशी धनिया पावडर आणि अर्धा चमच लाल तिखट टाकायचं आहे. भाजून घ्यायचं व्यवस्थित. तर हे भाजल्यानंतर आपल्याला हा भाजून घेतलेला आहारावरचा आलू याच्यामध्ये टाकून द्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता चवीनुसार मीठ टाकायचं याच्यामध्ये आणि कोथिंबीर आणि कोथिंबीर भरपूर टाका. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीनं तयार आहे झटपट आहारातलं आलूचं भरीत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.